Shree kala या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत भगवद्गीतामधील तिसरा अध्याय कर्मयोग. आपण दुसरा अध्याय पूर्ण केला आहे. त्याचे तात्पर्य असे आहे की कर्मयोगात कर्म फलापेक्षा त्या कर्ममार्गातील बुद्धी श्रेष्ठ आहे, म्हणून कर्माची वासनाच श्रेष्ठ होणे आवश्यक आहे. त्यामुळे अर्जुनाच्या लक्षात एवढेच आले की कर्ममार्गातील वासना जर शुद्ध असेल तर कर्माचे पाप लागत नाही. वासनात्मक बुद्धीपेक्षा व्यवसायात्मक बुद्धी श्रेष्ठ आहे. काम्य बुद्धी न ठेवता साम्य बुद्धी ठेवली पाहिजे, म्हणजे ते कर्म बाधत नाही आणि आध्यात्मिकदृष्ट्या आपला विकास होईल. या कर्माने अधपतन होत नाही. हे दुसऱ्या अध्यायाचे सार आपल्याला समजले आहे. तिसऱ्या अध्यायात श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले की श्रीकृष्णा, कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे असे तुझे मत आहे, तर घोर कर्माच्या ठिकाणी तू माझी योजना का करतो? तू युद्ध कर असे मला का सांगतोस? तू माझ्या बुद्धीला मोह पाडण्यासारखे का करतो? ज्याच्या योगाने मला हित प्राप्त होईल असे निश्चित मला सांग. अगोदरच काही समजत नाही, मला या भ्रमाने घेरले आहे. तू एकीकडे उपदेश करतोस आणि त्यात घोटाळ्यात घालतोस. आम्ही तुझ्या शब्दावर अवलंबून राहतो आणि तू मला भलतेच करायला लावतो. तुझा विचार मला सोपा करून सांग. तुझ्यासारखा मला आज गुरु मिळाला आहे. परलोकी कल्याणकारक आणि इहलोकी जे योग्य असेल ते निश्चित असे मला सांग. श्रीकृष्ण म्हणाले, अर्जुना, मी या लोकांमध्ये ज्ञानयोगाने सांख्ययोगाचा व कर्मयोगाने कर्म करणाऱ्यांचा असे दोन मार्ग पूर्वी सांगितले आहे. या लोकांमध्ये दोन्ही मार्ग माझ्यापासून प्रकट झालेले आहे आणि ते मुळापासून चालत आलेले आहे. त्यापैकी एकाला ज्ञानयोग म्हणतात. त्याचे आचरण ज्ञानी लोक करतात आणि परमात्मा स्वरूपाशी एकरूप होतात. आणि दुसरा कर्मयोग, जिथे साधक लोक परमगतीला पावतात. हे मार्ग दोन जरी असले तरी ते शेवटी एकाच ठिकाणी येऊन मिळतात. कोणीही काहीतरी कर्म न करता क्षणभर देखील राहत नाही, कारण प्रत्येकजण प्रकृतीजन्य गुणाच्या अधीन असल्याने ते गुण प्रत्येकाकडून कर्म करून घेतात. शरीराच्या आश्रयाने असणाऱ्यांना कर्म त्याग केव्हाही घडत नाही. कर्म हे परतंत्र असल्यामुळे ते शरीरातील सत्वगुणानुसार उत्पन्न होते. जोपर्यंत शरीराशी संबंध आहे तोपर्यंत कर्माचा त्याग घडणे शक्य नाही. जो कर्मेंद्रिय आवरून मनात विषयांचे चिंतन करत राहतो तो अत्यंत मूळ बुद्धीचा असतो, त्याला दांभिक असे म्हणतात. अर्जुना, हे लोक खरोखरच केवळ विषयासक्त आहे. तुला या निष्काम पुरुषाचे लक्षण सांगतो.
मनाने इंद्रियांचे नियमन करून जो आसक्त न होता कर्मेंद्रियांनी कर्मयोगाला आरंभ करतो त्याची योग्यता विशेष असते. जो अंतर्यामी निश्चळ व परमात्म्याच्या स्वरूपात कायम असतो आणि बाहेरून मात्र लोकांप्रमाणे व्यवहार करतो तो इंद्रियांना हुकूम करत नाही आणि त्याला विषय त्रास देतील अशी भीती नसते. अशा लक्षणांनी युक्त असलेला जो तुला दिसेल तोच आशापाशरहित व मुक्त आहे. अर्जुना, जगामध्ये ज्याचे वर्णन विशेष केले जाते तोच योगी असतो. त्यामुळे तू पण तसा होण्याचा प्रयत्न कर. तू मनाला आवरून धर, अंतःकरणात स्थिर हो, मग ही कर्मेंद्रिये त्यांचे व्यवहार करत राहतील. तू कर्म टाकून देशील असे म्हणशील तर ते देहधार्यास शक्य नाही. जे प्रसंगानुसार प्राप्त झालेले कर्म आहे ते तू फलाशा सोडून परत जा. अर्जुना, या निष्काम कर्माचे आणखी एक कौतुक आहे. ते असे आहे की कर्म प्राण्यांना कर्मबंधनातून आपोआप मुक्त करते. जो आपल्याला योग्य असलेल्या धर्माचे आचरण करतो त्याला या आचरणाने मोक्षाची प्राप्ती निश्चित होते. स्वधर्माच्या प्रित्यर्थ कर्मावाचून दुसरे कर्म लोकांना बंधनाला कारण होते. त्याकरता कर्मफलाविषयी अनासक्त होऊन कर्म कर. आपला जो धर्म आहे तोच नित्य यज्ञ होय. त्याचे आचरण करत असताना त्याला पाप लागत नाही. स्वधर्माचे आचरण करणे हेच नित्य यज्ञ योजन करण्यासारखे आहे. तुला एक गोष्ट सांगतो. पूर्वी ब्रह्मदेवाने यज्ञाच्या सहवर्तनाने प्रजा उत्पन्न करून त्या प्रजेला म्हणाले की या यज्ञाच्या योगाने तुम्ही आपली अभिवृद्धी करून घ्या, त्यामुळे तुमच्या इष्टकामना पूर्ण होतील. पण यज्ञ कर्म सूक्ष्म असल्यामुळे ते प्राणी आपल्या कर्तव्य कर्मांना मुळीच जाणत नव्हते. त्यावेळी सर्व प्राण्यांनी ब्रह्मदेवाला विनंती केली की देवा, या लोकात आम्हाला आधार काय? तेव्हा ब्रह्मदेव लोकांना म्हणाले, स्वधर्माचे जर आचरण कराल तर हा धर्म कामधेनूप्रमाणे इच्छा पुरवणारा होईल. ही कामधेनू तुम्हाला कधीच सोडणार नाही. यज्ञाच्या योगाने तुम्ही देवाला संतुष्ट करा, म्हणजे देव तुमची समृद्धी करतील. तुम्ही उत्कृष्ट प्रकारचे कल्याण प्राप्त करून घ्याल. या धर्माच्या आचरणामुळे सर्व देवतांना आनंद होईल आणि देवता तुम्हाला इच्छाप्रमाणे विषय देतील. तुम्ही बोलाल ते खरे होईल. तुम्ही आज्ञा कराल ते तुम्हाला मिळेल. यज्ञाने संतुष्ट केलेले देव तुम्हाला इष्ट भोग देतील, पण त्यांनी दिलेल्या वस्तूंचा त्यांना थोडा भाग न देता जो उपभोग घेतो त्याला चोर म्हणतात. अशा रीतीने एकनिष्ठपणाने स्वधर्माचे आचरण कर, तर आपण सर्व भोगांनी संपन्न होऊन निरीच्छ होऊ. म्हणून स्वधर्माचरण सोडू नये, इंद्रियांना भलत्याच मार्गाने जाऊ देऊ नये, असा ब्रह्मदेवाने प्रजाजनांना उपदेश केला. आपण आपल्या विहित कर्मचरणामध्ये नेहमी तत्पर असावे. यज्ञ शेष भक्षण करणारे सज्जन व सर्व पापापासून मुक्त होतात.
जे यज्ञ न करता स्वतःकरता पाकसिद्धी करतात, पापी लोक पापभक्षण करतात. निर्हेतुक बुद्धीने स्वधर्माचरण करण्यात जो जवळ असलेल्या संपत्तीचा विनियोग करतो, गुरु, गोत्र व अग्नी यांचे पूजन करतो, योग्य वेळेला ब्राह्मणांची सेवा करतो आणि पितरांकरता श्राद्ध आदी कर्म करतो, या विहित कर्माच्या यज्ञाने यज्ञपुरुषाच्या ठिकाणी यज्ञशेष सहजच राहील. त्याचे आपल्या घरी आपल्या कुटुंबासह सुखाने सेवन करतो, ते त्याच्या पापाचा नाश करतो. स्वधर्मचरणाने जे मिळेल ते स्वधर्मचरणातच खर्च करावे आणि जे शिल्लक राहील त्याच्यात त्याचा संतोषाने उपभोग घ्यावा. अशा रीतीने सृष्टीच्या आरंभाची कथा श्रीकृष्णांनी सांगितली. मूर्ख लोक आपल्या स्वतःकरता नाना प्रकारची पक्वाने तयार करतात. ज्या अन्नाच्या योगाने यज्ञ सिद्धीला जातो आणि परमेश्वर संतुष्ट होतो, ते अन्न कमी योग्यतेचे नाही. ते अन्न सामान्य समजू नये. अन्न हे ब्रह्मरूप आहे. अन्न हे सर्व जगाला जगण्याचे साधन आहे. अन्नापासून प्राणीमात्रे उत्पन्न होतात. पर्जन्यापासून अन्नाची उत्पत्ती होते. यज्ञापासून पर्जन्य होतो आणि कर्मापासून यज्ञाची उत्पत्ती होते. ही सर्व प्राणी अन्नामुळे वाढतात व या अन्नाला पाऊस चोहीकडे उत्पन्न करतो. तो पाऊस यज्ञापासून उत्पन्न होतो व यज्ञ कर्मापासून प्रकट होतो. तर आज आपण बघितला आहे कर्मयोगाचा पहिला भाग.